हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वर्षा लाईफस्टाईल या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असे प्रिमिक्सपासून gulabjamun recipe पाहणार आहोत. तर इथे पहा, आपले गुलाबजामुन एकदम परफेक्ट, कुठेही आपल्या गुलाबजामुनला क्रॅक न जाता मस्त असे रसरशीत झालेले आहेत. पहा, आतपर्यंत आपल्या गुलाबजामुनमध्ये पाक शिरलेला आहे. तर एकदम मऊसूद असे गुलाबजामुन तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही हे gulabjamun recipe पूर्ण स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी प्रीमिक्स घेतलेला आहे गुलाबजामुनचं. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. तर इथे मी 1.5 कप आपलं प्रीमिक्स भरलेलं आहे पहा. तर आता आपण यामध्ये लागेल असे थोडे थोडे दूध घालून आपल्याला हे प्रीमिक्स मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने अगोदर. इथे पहा, चमच्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. नंतर आपल्याला अजून थोडंसं दूध लागणार आहे. इथे पहा, आता मी हाताने व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेते. इथे तुम्हाला वाटेल की खूप पातळ मळलेलं आहे हे पीठ, तर अजिबात नाही. तर पातळच आपल्याला हे पीठ हवं आहे. पातळ हे मळलं तर आपल्या गुलाबजामुनला अजिबात क्रॅक जाणार नाही. तर हे आपण असंच 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण इथे साखरेचा पाक बनवून घेऊया. तर इथे मी 2 कप इतकी साखर घेतलेली आहे मोजून. त्याच्यासाठी मी 1.25 कप इतकं पाणी वतणार आहे. इथे 1 कप वतून घेतलेला आहे, हलवून घेते. इथे पहा, परत थोडंसं पाणी वतून घेते मी. आता आपण या पाकाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये मी वेलची सोलून घालते. इथं तुम्ही वेलची पूड घातली तरीसुद्धा चालेल. तर इथे मी 4 ते 5 वेलची घातलेले आहेत. पाकाला आपल्या छान उकळी आली की आपण पाक चेक करूया. इथे पहा, आपला पाक असा चिकट असा झाला की आपण लगेच गॅस बंद करून त्याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. इथे पहा, आपलं पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे पहा. तर आता आपण याच्या गोळ्या बनवायला घ्यायच्या आहेत. इथे पहा, इथे हातावरती मी परत एकदा गोळी बनवून दाखवते. अशी आपण दाब देऊन व्यवस्थित अशी गोळी बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या गुलाबजामुनला अजिबात क्रॅक जाणार नाही. तर या पद्धतीनेच मी ह्या सर्व गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत.
आता इथं मी खोलगट अशी लोखंडाचीच कढई वापरलेली आहे. खोलगट कढईमध्ये तळले तर आपले gulabjamun चपटे होणार नाहीत. आपलं तेल मंदच गॅसवरतीच आपल्याला हे gulabjamun तळून घ्यायचे आहे. तिथे पहा आपलं तेल कमीच तापलेलं आहे, तर कमी गॅसवरतीच आपण हे gulabjamun तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत मस्त असे तळले जातात, आतून पण खूप असे कच्चे राहणार नाहीत. इथे पहा या पद्धतीनेच मी हे सर्व gulabjamun तळून घेतले आणि लगेच पाकामध्ये टाकून घेतले. तर याच पद्धतीने मी हे सर्व gulabjamun तयार करून घेतलेले आहेत. तर इथे पहा आपण हे असे झाकून ठेवून दुसऱ्या दिवशी इथे पहा आपले gulabjamun मस्त असे मुरलेले आहेत. इथं मी एका वाटीमध्ये घेऊन इथे पहा तुम्हाला हा gulabjamun फोडून दाखवते. एकदम मस्त असा रसरशीत आपले gulabjamun तयार होतात. तर याच पद्धतीने तुम्ही ही gulabjamun recipe नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.